नमस्कार, नमस्कार, नमस्कार माझ्या सर्व मित्रांनो. सर्वप्रथम आपण सर्वजण कसे आहात? मजेत आहात ना? मजेत राहा, आनंदात राहा, आपलं आयुष्य एन्जॉय करा. मी vikas kojrekar आज आपल्यासमोर एक मराठी छानपैकी असं एक गाणं घेऊन आलेलो आहे. आज मराठी भाषा दिवस आहे आणि आज हा आपल्या सर्वांचाच एक आनंदाचा असा दिवस आहे. मराठी आपला अभिमान, मराठी आपला स्वाभिमान, मराठी आपला अभिमान, मराठी आपला स्वाभिमान, मराठी हे आपलं जीवनमान, मराठी हे आपलं जीवनमान आणि जगात सदैव उत्तुंग ठेवू माझ्या माय मराठीची शान, माझ्या माय मराठीची शान. तर असं हे आपलं मराठी आणि आपली मराठी भाषा. तर त्यानिमित्ताने मी आज माझी एक प्रस्तुती आपल्यासमोर सादर करतो आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी हे गाणं ऐकावं, हा व्हिडिओ बघावा आणि या गाण्याचा आनंद घ्यावा. तर गाणं या प्रकारे. कुणाच्या हसण्यावरी जो भाळतो, कुणाचे दुःख आपलेच मानतो, कुणाचे प्रेम द्यावे प्रेम घ्यावे जाणतो, जीवन त्यालाच कळले हो. कुणाच्या हसण्यावरी जो भाळतो, कुणाचे दुःख आपलेच मानतो, प्रेम द्यावे प्रेम घ्यावे जाणतो, जीवन त्यालाच कळले हो. आमचा खिसा असे रिता जरी, नांदते श्रीमंती आमच्या उरी. आमचा खिसा असे रिता जरी, नांदते श्रीमंती आमच्या उरी. प्रेमात जीव जो पणास लावतो, चराचरात ईश्वरास पाहतो, पुन्हा पुन्हा तुम्हास मी हे सांगतो, जीवन त्यालाच कळले हो.
विश्वासाने जोडतो अनुबंध हे, प्रीत येथे जमते हो त्याच्यामुळे. विश्वासाने जोडतो अनुबंध हे, प्रीत येथे जमते हो त्याच्यामुळे. क्षणोक्षणी जगास आठवेल जो, दुःखासही कुणास हासवेल जो, मना मनात इथे बसेल जो, जीवन त्यालाच कळले हो. कुणाच्या हसण्यावरी जो भाळतो, कुणाचे दुःख आपलेच मानतो, प्रेम द्यावे प्रेम घ्यावे जाणतो, जीवन त्यालाच कळले हो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद माझ्या मना मित्रांनो, सर्व मित्रांनो धन्यवाद, खूपच धन्यवाद. खूपच मी आज खूपच मनापासून आनंदी आहे. आता मराठी भाषा आपल्या सर्वांची, आपलं काय सांगायचं त्याबद्दल. मी मराठी संग मराठी, मी मराठी संग मराठी व्यासंग मराठी, मी मराठी संग मराठी व्यासंग मराठी, मन मराठी अंतर्मनही मराठी, मन मराठी अंतर्मनही मराठी, हृदय मराठी आणि त्यातील स्पंदनेही मराठीच. तर अशी ही आपली मराठी भाषा, ज्याचा आपल्या सर्वांनाच मनापासून अभिमान आहे, स्वाभिमान आहे. तर त्यानिमित्ताने आजचा हा दिवस अत्यंत आनंदी आणि अत्यंत गौरवपूर्ण, उत्साहपूर्ण अशा अख्ख्या जगात मराठी भाषेचा झेंडा फडकवणारी आपली मराठी कर्तबगार अशी सर्व माणसं. तर त्यानिमित्ताने मी हा आजचा हा व्हिडिओ आपल्यासमोर सादर केला.
मला खात्री आहे आपल्या सर्वांना हा माझा व्हिडिओ नक्की आवडेल. आपण सर्वांनी हे गाणं ऐकलं, हा व्हिडिओ बघितलात, त्याबद्दल मनापासून मनापासून मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि आपल्या मनापासून आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद. बोला माय मराठी, मी मराठी. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.